आज आपण पाहणार आहोत पालकपुरी. पण ही पालकपुरी आपण पालक न शिजवता मस्त खमंग आणि खुसखुशीत बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पालकपुरी बनवण्यासाठी इकडे मी मध्यम आकाराची पालकाची जुडी घेतली, तो स्वच्छ साफ केली आणि त्यानंतर कोवळी देठं ठेवली आणि मोठी देठं काढून टाकलेली आहेत. आता पालक शिजवायचं नाही आहे, त्यासाठी काय करायचं, याच्यामध्ये गरम उकळलेलं पाणी घालायचं आहे. तर आपण नेहमी काय करतो, पालक शिजवून घेतो, पण असं करून बघा, ह्याच्यामुळे पण पालकाचा हिरवा रंग छान टिकून राहतो. तर त्याच्यासाठी ही प्रोसेस करायची आणि पालकाचा कडवटपणा थोडासा असतो तो पण निघून जातो. आता 5 मिनटं हे झाकून ठेवूया. 5 मिनटं झालेले आहेत. 5 मिनटं ठेवायचे, त्यापेक्षा जास्त ठेवायचे नाही आहे. त्यानंतर हे पानं लगेच काढून घ्यायचे एका चाळणीमध्ये, पाण्यामध्येच ठेवायचे नाही आहेत, आपण लगेच काढून घ्यायचे. काढून घेतल्यानंतर ह्याच्यावरती मस्त आता थंडगार पाणी टाकायचं आहे, एकदम चिल्ड पाणी टाका, कारण की थंड पाणी टाकल्यामुळे काय होतं, हे पालकाची जी कुकिंग प्रोसेस आहे ना ती स्टॉप होते. त्यासाठी एकदम थंड पाणी घालायचं. तर थंड पाणी टाकल्यानंतर पालक चांगला निथळून घ्यायचा, पाणी दाबून काढायचं नाही, फक्त असं चाळणीमध्येच ठेवायचं. आणि हा पालक आपण थोडा मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये काही मसाले घालूया. एक मध्यम आकाराचा टोमॅटो, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 5 ते 6 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि मुठभर कोथिंबीर घेतली आहे. आता हे सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये घालूया. तर तिखट तुम्हाला कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरच्या घाला. जर कमी तिखट हवं असेल ना तर तुम्ही कमी मिरची घालू शकता. आता हे सगळं आहे ना पालकाबरोबर छान वाटून घ्यायचं. पाण्याचा एकही थेंब नाही टाकायचा आणि गरज वाटत नाही, कारण की टोमॅटो असल्यामुळे पाणी सुटतं त्याला, त्याच्यामुळे पाणी न टाकता छान अशी पेस्ट करून घ्यायची. बघा मस्त हिरवागार कलर आलेला आहे. पेस्ट पण छान अशी बारीक करून घ्यायची. एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर पालकाची पेस्ट मी काढून घेतली बाउलमध्ये. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा तीळ घातले. त्याच्यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचा. ओवा कसा हातावर थोडासा चुरून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरला जातो. मग थोडासा चोळून घालायचा. त्याच्यानंतर 1 चमचा भाजलेल्या धने जिरेची पूड हे घरगुतीच केलेली आहे आणि 1 चमचा मीठ घातलं, म्हणजे चवीनुसार मीठ घाला. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप वितळवलेलं घातले. मी गरम वगैरे केलेलं नाही आहे, तसंच घातले. पाव कप मी रवा घातलेला आहे इकडे, बारीक रवा, आणि पाव कप बेसन घातलेले आहे. रवा घातल्यामुळे पुऱ्या छान फुलतात आणि बेसनामुळे मस्त अशा खुसखुशीत होतात. आणि एक कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
अजून एक गव्हाचं पीठ लागणार आहे, पण आपण आत्ताच टाकायचं नाही आहे. पहिले हे मिक्स करून घेऊया, म्हणजे हे मळून घेऊया. लागेल तसं आपण हे पीठ वापरणार आहोत, सगळं एकदम घालायचं नाही आहे, लागेल तसं. आणि एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, सैलसर मळायचं नाही. सैलसर जर मळलं ना पीठ तर आपल्या पुऱ्या एकदम तेलकट होतात, त्याच्यामुळे सैलसर नका मळू, कारण की पालकामध्ये ऑलरेडी पाणी आहे, आपण टोमॅटो पण घातलेला आहे, त्याच्यामुळे त्याला ऑलरेडी पाणी भरपूर त्यामध्ये सुटतं, त्याच्यामुळे पाणी घालायचं नाही आहे. आपण लागेल तसं पीठच घालायचं आणि पाणी घालायची आवश्यकता लागणार नाही. तर आता मी दुसरं पण 1 कप पीठ सगळं वापरलेलं आहे आणि छान असं घट्टसर पीठ मळून घेतलं आहे. छान असं घट्टसर मळून घ्यायचं म्हणजे छान होतं. हे बघा, अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. आता एक 10 मिनटंच झाकून ठेवायचं, जास्त वेळ ठेवू नका, 10 मिनटंच ठेवा, नाही तर हे जास्त सैल होणार. आता काय करायचं आहे, थोडंसं तेल लावायचं आणि पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं. मळून घेतल्यानंतर आपण ह्याच्या लगेच आता पुऱ्या बनवायला घेऊया. तर छोटे छोटे गोळे करून घेते, तर तुम्हाला जेवढ्या आकाराच्या पुऱ्या करायच्या त्याप्रमाणे करा. या पालकाच्या पुऱ्या तुम्ही प्रवासाला घेऊन जाऊ शकता, मुलांच्या टिफिनला, सकाळी नाश्त्याला बनवू शकता. असे पण मुलं आहेत ना, पालक खायला नाक मुरडतात सारखे, त्याच्यामुळे अशा पालकाच्या पुऱ्या आवडीने खातात. आता आपण पुऱ्या लाटतोय, तर पुरी लाटताना एकदम जाड नाही लाटायची आणि एकदम पातळ पण नाही लाटायची, मध्यम आकाराची लाटायची आणि एकसारखी लाटायची, म्हणजे छान पुरी फुलली जाते. हे बघा अशा पद्धतीने. तर अजून एक पुरी तुम्हाला लाटून दाखवते. मी थोडंसं तेल लावलेलं लाटताना, तुम्ही पीठसुद्धा लावू शकता. तर एकदा लावायचं आणि 2-3 पुऱ्या लाटून घ्यायच्या, सारखं सारखं तेलसुद्धा लावायचं नाही आहे. तर बघा गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये पुरी सोडूया. आणि पुरी तळताना कडकडीत तेल गरम पाहिजे आणि मीडियम गॅस करायचा. पुरी टाकली की हलवायची नाही आहे सारखी सारखी, ती बघा आपोआप फुलली जाते. 4-5 पुऱ्या करायच्या आणि तळून घ्यायच्या. एक साईडला चांगली तळल्यानंतर पलटी करायची आणि दुसऱ्या साईडला तळून घ्यायची. सारखी अलटपलट केली ना तर पुरी तेलकट होते जास्त, त्याच्यामुळे जास्त अलटपलट सारखं करायचं नाही आहे. तर तुम्हाला मी दाखवायसाठी मी अशी केलेली आहे, तर तुम्हाला दाखवते. एक साईडला चांगली मग पुरी फुलली ना की खालून तळली जाते. आता बघा मस्त फुगलेली आहे. आता दुसऱ्या साईडला तळून घेऊया. अशा पद्धतीने मस्त खमंग आणि खुसखुशीत होतात पुऱ्या. तर तुम्ही पण नक्की ह्या पुऱ्या करून बघा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. हे बघा झालेली आहे. अशा पद्धतीने मी पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला एक पुरी दाखवते, मस्त अशी खुसखुशीत पुरी झालेली आहे. हे बघा. तर तुम्ही नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.